नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. निवडक गोष्टींच्या गुहेत हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, द्वितीय वर्ष कला मराठी या वर्गास अभ्यासनासाठी असणारं पुस्तक. यातील पौराणिक कथांमधील पुढची चौथी कथा आपण बघत आहोत, लंकादहन रामायण. रामायणातील कथाभागावर आधारित गोष्ट. रावणाने कपटाने सीतेला पळवून नेल्यानंतर रामाला फार दुःख झालं. त्याने सगळीकडे सीतेचा शोध सुरू केला, परंतु सीतेचा शोध लागेना. शोध करीत करीत राम लक्ष्मण किष्किंधा नगरीपर्यंत येऊन पोहोचले. तिथं वाली या नावाचा वानर राज्य करीत होता. त्याने आपला धाकटा भाऊ सुग्रीव याच्यावर फार अन्याय केला होता. रामाने सुग्रीवावरील अन्याय दूर करण्याकरता वालीला ठार मारलं आणि सुग्रीवाला राज्यावर बसवलं. या उपकाराची फेड म्हणून सुग्रीवाने रामाला मदत करण्याचं कबूल केलं. त्याने आपले आणि इतर वानर राजांचं सारं सैन्य गोळा केलं. लाखो वानर वीर गोळा झाले. सुग्रीवाने वानरांच्या टोळ्या करून सीतेच्या शोधासाठी निरनिराळ्या दिशांना पाठवले. आपला मित्र मारुती याला त्याने दक्षिण दिशेकडे पाठवले. दक्षिणेत शोध घेत घेत मारुती समुद्रापर्यंत आला. सीता लंकेत असल्याची बातमी वानर सैन्याला मिळाली होतीच, परंतु समोर 100 योजन लांब असा समुद्र पसरला होता. आता कसं करावं असा वानर सैन्यापुढे पेच पडला. परंतु एवढ्यात मारुतीने समुद्रावरून उड्डाण केलं व तो थोड्याच वेळात लंकेत येऊन पोहोचला. लंकेत शोधता शोधता मारुतीला अशोकवनात सीता आढळली. तिच्याभोवती अकराळ विक्राळ राक्षसिणींचा पहरा होता. सीता फार दुःखी दिसत होती. संधी साधून मारुतीने रामाची अंगठी सीतेला दिली. तिलाही ओळख पटली. तिचा आनंद गगनात मावेना. तिने रामाला आपली लवकर सुटका करा असा निरोप मारुतीबरोबर पाठवला. मारुतीच्या आगमनाची बातमी एवढ्या वेळात सर्व लंकेत पोहोचली. राक्षसांनी पुष्कळ प्रयत्न केल्यानंतर मारुती त्यांच्या हाती सापडला. या माकडाला चांगलीच अद्दल घडवली पाहिजे असा राक्षसांनी विचार केला. त्याच्या शेपटीला चिंध्या बांधून ती पेटवून दिली. म्हणजे हे माकड आपोआप जळून मरेल असं त्यांनी ठरवलं. त्यांनी मारुतीच्या शेपटीला चिंध्या गुंडाळायला सुरुवात केली. राक्षसांची फजिती करण्यात मारुतीने शेपटी लांबवण्यास प्रारंभ केला. कितीही चिंध्या गुंडाळल्या तरी पुरेना, शेवटी आपली वाढतेच आहे. अखेर कंटाळून राक्षसांनी मारुतीची शेपटी पेटवून दिली. मारुतीनेही त्या दुष्ट राक्षसांची खोड मोडण्याचं ठरवलं. पेटलेल्या शेपटीनं तो लंकेतील एका वाड्यावरून दुसऱ्या वाड्यावर धडाधड उड्या मारू लागला. एकामागून एक वाडे पेट घेऊ लागले. थोड्याच वेळात सारी लंका पेटली. राक्षसांची एकच धावपळ सुरू झाली.
फजिती झालेल्या राक्षसांची गंमत बघत बघत मारुती समुद्राकाठी आला. त्याने समुद्राच्या पाण्यात आपली शेपटी विझवली आणि पुन्हा उड्डाण करीत तो रामाकडे परत आला. सीतेचा शोध लागला हे ऐकून रामाला अतिशय आनंद झाला.